बाहेर हलकासा पाऊस पडत होता आणि पावसाचे थेंब खिडकीवर टपटप पडत होते. हवेत थंड ओलसरपणा होता. घरामध्ये चहाचा मंद वास दरवळला होता. अमेय आपल्या घराच्या गच्चीवर बसला होता. कुठल्यातरी विचारात हरवला होता. अमेयच्या हातामध्ये एक पुस्तक होतं, वेदांत आणि जीवनाचे अर्थ. पण त्याचे डोळे पुस्तकावर नव्हते. तो सानवीच्या, त्याच्या बायकोच्या विचारात हरवला होता. सानवी स्वयंपाकघरात चहा आणि उकडीचे मोदक बनवत होती. गणपती उत्सव जवळ आल्यामुळे ती घरात आनंदाने त्याची तयारी करत होती. तिच्या चेहऱ्यावर शांततेचं तेज आणि डोळ्यात समाधानाचं प्रकाश होतं. अमेय विचार करत होता, ही स्त्री जी माझ्यासोबत रोज राहते, तिच्यात इतकं स्थैर्य, इतकं संयम कसा काय आहे? मी शिकलेलो आहे, वाचनात, तत्त्वज्ञानात रमणारा आहे. पण हिचं जीवन म्हणजे जणू चालता बोलता धर्मग्रंथच आहे. विचार करता करता त्याच्या मनात एक प्रश्न उमटला आणि तो हळूच स्वयंपाकघरात गेला. सानवीने त्याच्याकडे पाहून हसत विचारलं, काय झालं? एवढ्या शांतपणे का उभा आहेस? अमेय म्हणाला, सानवी, तुला एक प्रश्न विचारू का? सानवी हसली आणि म्हणाली, तू विचारल्याशिवाय राहणार आहेस का? तो थोडा हसला आणि म्हणाला, तुला कधी असं वाटत नाही का, मी तुला नेहमी काहीतरी बोलतो, कधी चिडतो, कधी रागवतो, कधी कारण नसताना नाराज होतो, भांडतो आणि तरीसुद्धा तू मला किती समजून घेतेस. हसत हसत सगळं पेलतेस, कधीच तक्रार करत नाहीस, उलट प्रेमाने सगळं सांभाळतेस. मी कधी तुझ्यासारखा पत्नीभक्त नवरा होऊ शकलो नाही. सानवीने चहाचा कप पुढे केला आणि ती म्हणाली, इतक्या गंभीर मुद्द्यावर चहा न पिता बोलतोयस? बस, आधी चहा घे. तिच्या चेहऱ्यावर एक शांत हास्य होतं, जणू ती आधीच उत्तर जाणून होती. अमेयने चहाचा कप हातात घेतला. तिला म्हणाला, मी स्वतःला विद्वान समजतो. मी वेद, उपनिषद, भारतीय संस्कृतीचा अभ्यास केला आहे. पण खरं सांगायचं तर तू माझ्यापेक्षा कितीतरी पुढे आहेस. तू विज्ञान शिकलेली आहेस, तरी तुझं जीवन स्वतःच अध्यात्माचं उदाहरण आहे. मी फक्त ग्रंथात वाचतो, पण तू त्या विचारांना प्रत्यक्ष जगतेस. सानवीने त्याच्याकडे पाहत हसून विचारलं, अमेय, सांग बरं, जेव्हा मुलगा आईची सेवा करतो तेव्हा लोक त्याला आईचा भक्त म्हणतात. पण जेव्हा आई मुलासाठी सर्व काही त्याग करते, तेव्हा कोणी तिला मुलाची भक्त म्हणतं का? अमेय थबकला. क्षणभर तो काहीच बोलू शकला नाही. त्या एका प्रश्नानं जणू त्याच्या आतल्या अहंकाराला हलकासा धक्का दिला. त्याने हळूच हसत विचारलं, पुन्हा एकदा तू मला बोलण्यामध्ये हरवलंस. पण माझ्या मनात एक प्रश्न अजून आहे. सानवी म्हणाली, बोल ना, आज तू तर तत्त्वज्ञानाच्या मूडमध्येच दिसतोयस. अमेय म्हणाला, जेव्हा सृष्टीची निर्मिती झाली तेव्हा पुरुष आणि स्त्री दोघेही समान होते. मग समाजात पुरुषच वरचढ का झाला? स्त्रीला तर शक्तीचं रूप म्हटलं जातं, मग ती मागे का पडली? सानवी थोडं हसली आणि म्हणाली, अमेय, तू नेहमी वेद वाचतोस ना, पण थोडं विज्ञानसुद्धा वाचायला हवं होतं. अमेय थोडा चकित झाला. म्हणजे? ती हळू आवाजात म्हणाली, या सृष्टीचं अस्तित्व दोन गोष्टींवर आधारित आहे, ऊर्जा आणि पदार्थ. पुरुष म्हणजे ऊर्जा आणि स्त्री म्हणजे पदार्थ. ऊर्जा गतिशील असते, ती हालचाल घडवते. पण पदार्थाशिवाय ऊर्जेला अर्थच नाही, कारण ती कुठे कार्य करेल? जेव्हा पदार्थ विकसित व्हायचा असतो तेव्हा तो ऊर्जा उत्सर्जित करतो. तसंच जेव्हा स्त्री पुरुषाकडून ऊर्जा घेते, प्रेम, संरक्षण, विश्वास, तेव्हा ती अधिक बलशाली बनते. ती केवळ स्वतःसाठी नाही, तर पुढच्या पिढींसाठीही शक्तीचं मूळ बनते. ती दोन्ही गोष्टींचं स्वरूप धारण करते, पदार्थ आणि ऊर्जा. म्हणूनच ती सृष्टीचा केंद्रबिंदू ठरते. अमेय म्हणाला, म्हणजे तू माझी शक्ती आहेस? तर सानवी हसली. तू नेहमीच तत्त्वज्ञानाच्या गोत्यात अडकवतोस. हो, मी तुझ्या ऊर्जेचा काही भाग घेतला, त्यातूनच मी शक्तिरूपा बनले. पण ती शक्ती मी तुझ्यावर वापरावी का? नाही, तो माझ्या अस्तित्वाचा अपमान ठरेल. अमेय म्हणाला, पण जर मी माझं वर्चस्व दाखवलं तर तू का शांत राहतेस? सानवीने एक खोल श्वास घेतला. तिचा आवाज आता मृदू पण भावनांनी भरलेला होता. ज्याच्यासोबत मी माझं आयुष्य जगले, माझं सुखदुःख शेअर केले, ज्याच्यामुळे मला स्त्रीत्वाचं सर्वोच्च रूप मातृत्व मिळालं, ज्याच्यामुळे माझ्यात एका जीवाला जीवन देण्याची शक्ती उत्पन्न झाली, त्याच्याविरुद्ध मी बंड का करावं? तू माझ्या जीवनाचा पाया आहेस. तू दिलेल्या त्या उच्च स्थानाचा मी अपमान करू शकत नाही. कारण तू मला फक्त संसार नाही दिलास, तर मला माझं जीवन जगण्याचा अर्थ दिला आहेस. क्षणभर अमेयचे डोळे ओलावले. त्याने विचार केला, ही स्त्री जिला मी कित्येक वेळा अपमानित केलं, दुर्लक्षितही केलं, तीच आज माझं अस्तित्व परिभाषित करते आहे. सानवी म्हणाली, आणि जर कधी मला माझी शक्ती वापरायची वेळ आलीच, तर मला काही राग दाखवायची गरजच नाही. मी फक्त माता सीताप्रमाणे शांत तयारी करेन आणि माझं उत्तर तुला त्या शांततेतच सापडेल. त्या क्षणी घरात पूर्ण शांतता होती. फक्त पावसाचा मंद आवाज आणि तिच्या शब्दांची प्रतिध्वनी. अमेय तिच्याकडे पाहत म्हणाला, सानवी, तू खरंच माझ्या जीवनाची वेदांत आहेस. मी वाचनातून जे शिकलो नाही ते तू मला आज काही वाक्यातच शिकवलंस.
तू मला समजावलं की शक्ती म्हणजे अधिराज्य नव्हे, शक्ती म्हणजे प्रेम, संयम आणि सृजन. सानवी हसली. अमेय, प्रत्येक स्त्रीत एक देवी असते. पण ती देवी प्रकटते तेव्हा, जेव्हा पुरुष तिच्या सामर्थ्याला सन्मान देतो, तिला आदर देतो. जगात जेथे स्त्रीचं स्थान अबाधित आहे, तेथे संतुलन आणि शांती टिकून राहते. जेव्हा स्त्रीचं मन तोडलं जातं, तेव्हा संपूर्ण सृष्टी विस्कटते. अमेय तिच्या पायाशी बसला आणि म्हणाला, मला वाटतं मी विद्वान आहे, पण खरं तर मी अजून विद्यार्थीच आहे. तू माझी गुरु आहेस, माझी सखी आहेस, माझी शक्ती आहेस. सानवीने त्याचा चेहरा हातात घेतला आणि म्हणाली, आणि तू माझा आधार आहेस. शक्ती तेव्हाच पूर्ण होते जेव्हा तिला आधार मिळतो. आपण दोघे वेगळे नाही. ऊर्जा आणि पदार्थ एकत्र आले की सृष्टी टिकते. दोघेही त्या क्षणी काही बोलले नाहीत. बाहेर विजा चमकत होत्या, पण घरात शांततेचा दिवा पेटला होता. त्या दिव्याच्या उजेडात अमेयला जाणवलं, तो ज्या देवीला शोधत होता ती त्याच्या घरातच होती. त्या रात्री त्याने आपल्या डायरीत लिहून ठेवलं, आज मी जाणलं, देवत्व मंदिरात नाही, ते त्या डोळ्यात आहेत जिथे प्रेम आहे, संयम आहे, त्याग आहे. आणि माझ्या देवीचं नाव आहे सानवी. त्या दिवसानंतर अमेय दररोज सानवीच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे अधिक लक्ष देऊ लागला. ती घर सजवायची, मुलासोबत खेळायची, वृद्ध आईबाबांना औषधं द्यायची, संध्याकाळी त्याच्यासोबत चहा घ्यायची. प्रत्येक क्षणात तिचं सामर्थ्य दिसायचं. नाही ओरड, नाही गर्व, फक्त मृदुता आणि सृजन. अमेय आता ग्रंथापेक्षा जीवन वाचू लागला होता. तो म्हणायचा, वेद सांगतात की स्त्री शक्ती आहे, पण जीवन सांगतं की तीच शक्ती म्हणजे प्रेमाचं रूप आहे. आणि खरंच, त्या दिवसानंतर त्यांचं घर मंदिर बनलं, जिथं स्त्री आणि पुरुष नव्हते, तर ऊर्जा आणि पदार्थाचं संतुलन होतं. त्यात देवत्व होतं आणि तेच खरं जीवन होतं. स्त्री ही फक्त नात्याची जोडीदार नाही, ती सृष्टीची निर्माती आहे, घराची देवी आणि संस्कृतीची रक्षक आहे. ती शक्ती आहे, पण ती शक्ती विनाशाची नाही, तर सृजनाची आहे. ती शांततेत लढते आणि प्रेमानं जिंकते. अमेयप्रमाणेच आपणही कधीतरी आपल्या आयुष्यातील सानवीला ओळखायला हवं, जी आपल्यासाठी जगते आणि आपल्यातूनच आपलं जग निर्माण करते. तुमचं काय मत आहे या कथेबद्दल?
कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.